त्रास दिला गेला, अनेक वेळा त्रास दिला गेला,
नाही पण
कोणी त्रास दिला आणि कशा पद्धतीने दिला?
कार्यकर्त्यांना त्रास दिला, नेमका काय त्रास?
अहो सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे ना हो साहेब, तुम्हाला पण माहिती आहे ना. आमचे काम अडवा, कामाला स्थगित्या द्या. एक मग काय शासकीय यंत्रणाचा इतका गैरवापर केला साहेब, इतका गैरवापर केला. महसूल विभागातील पार आमच्या तलाट्यांनी आम्हाला त्रास द्यावा. तलाट्याला जर एखाद्या आमदारांनी फोन केला तरी तलाठी सुद्धा लवकर काम करीत नव्हता. कामांच्या बाबतीत, निधींच्या बाबतीत आम्ही इकून तिकून हातापाया पडून निधी आणला का त्या निधीला स्थगित करा. त्या अधिकाऱ्याला सांगा टेंडर नका करू, टेंडर झालं तर ते काम चालू नाही झालं पाहिजे. आमच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करा, कार्यकर्त्यांचे व्यवसाय बंद करा. म्हणजे इतका सत्तेचा गैरवापर केला. अहो राष्ट्रवादीचं काय, राष्ट्रवादीच आहे ना, मी काय राष्ट्रवादी सोडून होतो का वेगळं कुठे? माझ्या सगळे बॅनरवर बघा ना, पहिल्या दिवसापासून मोठ्या साहेबांचा फोटो जाता ना. जे आहे ते आहेत ना. तुम्ही काय आले इकडं तिकडं, काय मी काय दुसरीकडे होतो काय?
तुम्ही अजून एक म्हटला की शरद पवार साहेबांनी तुम्हाला लोकसभा लढवण्यासाठी आधीच सांगितलं होतं, ते नेमकं कधी सांगितलं होतं?
आता मग सांगितलं ना, चार चार वेळा सांगायचं करा अहो साहेब.
तुम्हाला त्रास दिला गेला, अनेक वेळा त्रास दिला गेला,
नाही पण.
कोणी त्रास दिला आणि कशा पद्धतीने दिला?
कार्यकर्त्यांना त्रास दिला, नेमका काय त्रास?
अहो सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे ना हो साहेब, तुम्हाला पण माहिती आहे ना. आमचे काम अडवा, कामाला स्थगित्या द्या. एक मग काय शासकीय यंत्रणाचा इतका गैरवापर केला साहेब, इतका गैरवापर केला. महसूल विभागातील पार आमच्या तलाट्यांनी आम्हाला त्रास द्यावा. तलाट्याला जर एखाद्या आमदारांनी फोन केला तरी तलाठी सुद्धा लवकर काम करीत नव्हता. कामांच्या बाबतीत, निधींच्या बाबतीत आम्ही इकून तिकून हातापाया पडून निधी आणला का त्या निधीला स्थगित करा. त्या अधिकाऱ्याला सांगा टेंडर नका करू, टेंडर झालं तर ते काम चालू नाही झालं पाहिजे. आमच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करा, कार्यकर्त्यांचे व्यवसाय बंद करा. म्हणजे इतका सत्तेचा गैरवापर केला, सगळ्यात जास्त सत्तेचा गैरवापर केला. मा.